तर आम्ही आता चाललोय खादीमध्ये. हे बघा, उजवी बाजू डावी बाजू याच्यामध्ये काहीतरी असतंय. या सेल मध्ये सगळ्यात जास्त काय बघायला भेटलं आम्हाला कमेंट करून सांगा की कुठला गणपती घेतलाय. दोनशे ते सव्वा दोनशे दुकान आलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. मित्रांनो, आज मी घड्याळ घातलेलं नाही,
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
बरं असू द्या. तर किती वाजले सांग मग? तर सकाळचे पावणे अकरा वाजलेले आहेत. सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय. तर आम्ही चाललोय आज नवलखी ग्राउंडला. जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही दुसऱ्या दिवशी जाणार आहे, पण एक दिवस गॅप पडला म्हणून आम्ही आज निघालोय. तर तिथं मस्त असं सेल लागलेला आहे, तर सेल बघायला निघालोय. आणि आज आम्ही बाईकवर न जाता रिक्षाने चाललोय, कारण की माझ्यासोबत आज एक मेंबर ऍड झालेला आहे. म्हणजे आपला नेहमीचा मेंबर तर ताई आहेच, पण रुंजी पण आज आपल्यासोबत ऍड झाली आहे. मग हा गट्टू, गट्टू नवीन नाव ठेवलंय गट्टू.
गट्टू मेंबर ऍड झाला. नाही, जाडे नाव आहे, जाड्या.
तर आज आम्ही तिघ जणच निघालोय. तर चला, आज आम्ही रिक्षानं चाललोय आणि रिक्षा आम्ही आता चौकातून घेणार आहे. आणि चौकापर्यंत आपणाला चलत चलत जायचंय ना, म्हणून आता निघालोय आम्ही चलत. दोघी तर चालू आहे चिवचिव, कारण की इलेक्ट्रिक बाईक आता बघितली जाताना एक गाडी जळाली म्हणून रुंजीमध्ये आपणाला नाही घ्यायची, त्यामुळं. तर चला आता रिक्षा बघू आणि मग निघू. आता ऐंशी रुपयात रिक्षा बुक केला, शंभर रुपये म्हणत होतं, तर ऐंशी रुपये घेतले नवलखी गार्डन पर्यंत. तर पोचलो आम्ही आणि समोरच राजमहल आहे. ते बघा कसला मोठा टेंट टाकला, बघितला का तुम्ही? तर चला आता एंट्रीला फीस आहे का नाही बघू, कारण लास्ट टाइम गेलो होतो तेव्हा तर फीस होती, आता आहे का नाही माहिती नाही, आता गेल्यावरच कळेल आपणाला. महाशिवरात्री हस्तकला उत्सव आणि मध्येच सुरसागरची हे केलेले मूर्ती बसवलेली उभी महादेवाची, सेम जसं सुरसागरला आहे ना तसंच उभा केलेली मूर्ती आहे. तर हे बघा आतमध्ये आल्याच्या नंतर असे हे आहेत जाजम माहित नाही, हे बघा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जाजम. हम्म भारी आहेत बघ ते बघ.
चल हा हा भारी आहे, रंग पण कसला भारी आहे ना.
चल आपण मिस करतो मग काय करू, पण एक नंबर पासून.
हा एक नंबरचा शॉप तर बंदच दिसते आज. तर ताई कुर्ते वगैरे बघायला लागले ताई आणि रुंची. आणखीन बरेच शॉप उघडलेले नाहीत, पण हळूहळू उघडतील पूर्ण फिरेपर्यंत. आणि एक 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 डिपार्टमेंट बघत निघालोय आम्ही आता. आणि याच्यामध्ये सगळे हातानं बनवलेले डिझाईन आहेत सगळे. हे बघा पक्ष्यांचे घरटे भारी आहेत, घरात लावायला असते छोटे छोटे.
खत घ्यायचंय का? नारळाच्या ह्याच्यातून बनवलेलं.
पन्नास रुपये छान बनवलं नाही हे सगळं नारळाच्या ह्याच्यातून बनवलेलं आहे. असे बरेच याच्यामध्ये आता या सगळे हातानं बनवलेले जास्तीत जास्त डिझाईन आहेत. बघा असे हातानं बनवणारे फोटो लावलेले त्यांनी, खरोखरच हातानं बनवलेले आहेत सगळे. हा बघा सायकल कसली बनवली, छान बनवलेली. सीट पण आहे, हँडल आहे, सगळंच आहे. आणि अशा भरपूर सायकल आहेत, एकच नाहीये, सगळ्यात भारी हे आहे बघा मोराची, भारी दिसते ना.
सो प्राइस
किचन्स वगैरे किती रुपये?
तुला बनवायचंय का तुझं नाव? पन्नास रुपये. शरद कुठले रंग? एक बनवूया.
पन्नास रुपये मध्ये नाव बनवून आता मी ताई बनवून देते किचनला आपल्या बाईकच्या.
असे स्वतःची नावाप्रमाणे बनवून घेऊ.
हा बघू नाही हे कुठलं नाव आहे असं आहे
हे जया नाव, जिया जिया
जया जिया. तर किचन पण बनवून देते ते लगेच राहील का पण ते.
वायर
तर चला आपण पण बनवून घेतो किचन, म्हणजे आपल्या गाडीच्या आपल्या नावाचं किचन बनवायला चालू आहे आणि बनवून घेऊ आता. म्हणजे ताई बनवून घ्यायला लागले, दोन किचन बनवतात, एक दादाच्या नावाचं आणि एक माझ्या नावाचं.
कुठला कलर हवाय
कुठलाही घे.
बघ की.
बघा हे मोराची सायकल बघा गेलेली,
नाही तुला कुठला कलर हवाय?
कुठला बी घे तुला आवडतंय ती. तोपर्यंत फिरून येऊ आणि मग तोपर्यंत बनवून ठेवल तो ना. बघा हे हातानं बनवलेलं आहे सगळं, हे दरवाजाला तोरण लावायचं आहे, मस्त मस्त केलेलं आहे नाही सगळं. आणि हे बघा हे पण कसलं सुंदर गेलेलं आहे.
आणि શું प्राइस आहे काका?
आणि काय ते
दोनशे पन्नास.
हा शंभर एकशे वीस पासून तोरण आणि प्राइस पण एकदम रिजनेबल आहे. आणि हे सगळं मेन म्हणजे काय माहितीये का, सगळं हाताने बनवलेलं आहे. म्हणजे असं वेगळं कुठ म्हणजे मशीन किंवा बनवलेलं वगैरे असं नाही, सगळं हाताने बनवलेलं आहे. आणि आता जे सेल बघतोय आपण तो तर त्याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळं जास्तीत जास्त हाताने बनवलेलेच प्रोडक्ट असणार आहेत, म्हणजे आहेतच ऑलमोस्ट. आणि आता बघू आपण जे नाव पण बनवायला दिलंय ना तर ते पण हातानेच बनवणार आहे. आता हे सगळं फिरून आलं की आपण तिथे जाणारच आहोत. तर दोन नाव बनवायला दिलेत, एक सुधांशू आणि शरद म्हणून, तर ते पण बघू आपण. आता आम्ही फिरत फिरत एक दुकानात आलोय, तर तिथं घंटी आहे बघा, भारी आहे, मस्त आहे. आणि सगळ्या घंट्या म्हणजे हे बघा, हे <laughs> भारी वाजते ना.
माझ्याकडे दोन माझ्या
आज आपणाला भरपूर काय काय बघायला भेटणार आहे, पण आणखीन दुकानं उघडलेली नाहीत सगळी, पण हळूहळू आम्ही पूर्ण बघेपर्यंत उघडतील सगळे. आणि हे सगळे लाकडी खेळणी आहेत. बासरी घ्यायची का?
घुंगरू काढून कुत्रे घेते वेगळे बांधायचे.
हे लय खेळायचं लहानपणी, यात्रेत आले घ्यायचो मी असला, हं लय खेळायचं ते.
हा. आमच्याकडे हे असं होतं ना शरद,
हे बघा हे,
पोळ्या करायला.
हे आमच्या सगळ्या भाऊ बहिणींनी वापरलेलं
काय काय
आणि हे बघू, हे रुंजीला ते हवंय मग.
कोकण. होय.
काय टाकून का वाटत उगाच तुम्ही
हे बघा, हे बघा, धर मी वाजवतो,
तुम्ही काय करा, मला उगाच किती काय.
येतंय का बघू वाजवायला आपणाला. जमतंय जमतंय, फुटायचं त्यांचं, पैसे द्यायला लागतील उगाच उगाच. असे वेगळे वेगळे किचन लावलेले आहेत, हे लाकडाचेच आहेत सगळे ना.
हम्म.
हे पण भारी आहे.
भैया ये कितने का है किचन?
हे वाजवलीस का तू कधी?
આ ચાલીસ વાળા છે આ બધા.
चाळीस.
ते चाळीस वाले आहेत आणि हे पन्नास वाले आहेत.
थांब थांब थांब, ठीक आहे. ते हे पाण्याचे माठ पण आहेत, कुंडे आहेत, म्हणजे याच्यामध्ये आपण ते आर्टिफिशियल फ्लॉवर पण टाकून ठेवू शकतो. हे सगळे मातीचे भांडे बनवलेले आहेत सगळे. बघा छोटस घर पण बनवलंय. जाजम पंधराशे पासून ते चार हजारापर्यंत आहेत. हे बघा, हे चार हजार, तीन हजार, दोन हजार आणि पंधराशे असे वेगळे वेगळे आहेत. बघा गणपती भारी दिसतोय ना. मला वाटतं हे भिंतीला लटकवायचं किंवा हा ते भिंतीला लावायला येतं ना. हम्म भिंतीला लावायला येतं. हे बघा शुभ लाभ पण असे दोन बसवलेले आहेत. ते सगळे मातीचे बनवलेले आहेत. हा रुंजे, अय रुंजे तुला हवा आहे काही? अय ताय घ्यायचे का <laughs> रुंजेसाठी?
तुम्हाला पैसे दिले तर मी काय
शिंपल्यापासून बनवलेलं तोरण आहे. तोरण म्हणजे असं पडदे टाईप असतं ना ते, आपल्या गावाकडे असतात बघा, लक्ष्मीला गणपतीला असे पाठीमागं पडदे लावतात, तर त्याच्यासारखं आहे. आणि खाली असे शंख लावलेले आहेत.
कवडे आहेत, वेगळ्या वेगळ्या रंगाचे कवडे आहेत. हे बघा कवड्याचे प्रकार बघा, एक दोन तीन आणि रुद्राक्षाच्या हातातलं पूर्ण टोटल शंभर दुकानं एक साईडला येतात. आता शंभर दुकानं झाली की मग आम्ही जाऊ त्या साईडला, म्हणजे दुसरी साईड, दोन साईड आहेत. एक ह्या साईडला, आता आम्ही लेफ्ट साईडला गेलो होतो, तर आता ही शंभर दुकानं झाल्याच्या नंतर जवळपास आम्ही दुसऱ्या साईडला म्हणजे बघा त्या साईडला जायचं आपल्याला समोरच्या. तर तिकडं किती दुकानं आहेत ते आपल्याला तिथं गेल्यावरच समजेल आता. पण मस्त आहे इथं, याच्यामध्ये सगळं हातानं बनवलेले प्रोडक्ट आहेत, म्हणजे घराला बांधायचे तोरण, ड्रेस मटेरियल, भरपूर काय काय नवीन नवीन जे आहे सगळं, तर ते सगळं हातानं बनवलेलं आहे. आणि हे बघा समोर तसं लॉन सारखं केलेलं आहे. अरे वा, इकडं पण डिपार्टमेंट आहे, दोन डिपार्टमेंट आहे, दोन कसे तीन तीन साईडला असल्यामुळं खूप मोठा सेल आहे हा. जवळपास मला वाटलं शंभर एक साईडला दुकानं झालं म्हणजे विचार करा आता किती असतील ती. त्याच्यामध्ये जाजम मात्र भारी दिसते ना काही पण. मला आता हे बघा, मला हा कलर खूप आवडलाय, पंचवीसशे रुपये मध्ये त्याचे. और इसका क्या प्राइस है ये साईज का? आणि हे पस्तीसशे रुपये म्हणजे तीन हजार पाचशे आणि हे अडीच हजार असं आहे. नाही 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 Blog में. तर असं आहे, जाजम भारी आहेत आणि रंग तर एवढे भारी दिसतात ना याचे, भरपूर वेगळे वेगळे रंग आहेत आणि वेगळे वेगळे डिझाईन पण आहेत. त्या कोपऱ्यात पण होतं आणि हे पण होतं. तर आम्ही आता चाललोय खादीमध्ये. हे बघा, हे सगळं खादीचं सेक्शन आहे आणि आता ह्याच्यातून नक्कीच काहीतरी बाहेर येणार आहे एवढं फिक्स आहे. काय येणार आहे माहिती नाही, पण येणार आहे एवढं फिक्स आहे. <laughs> आणि इथं सगळ्यात जास्त गरमी होणार नाही इथं, <laughs> तिकडं गरमी होत होती. हो हो, हे बघा जाजम, हे खरे जाजम दिसते. त्याची बघताय ना तुम्ही, हे सगळे खादीचे ड्रेस आहेत, प्युअर खादी. हा, याचं मिक्स वगैरे काय नाही याच्यामध्ये. म्हणजे जेवढे तुम्ही कपड्याचे दुकान बघताय तर याच्यामध्ये सगळे खादीचेच आहेत, ए टू झेड. म्हणजे असं मिक्स वगैरे कुठलं मटेरियल दिसत नाही आणि खूप हे येतं. तर बघा, हे लेडीज कुर्ते आहेत आणि खूप सारे ह्या साईडला सगळे शर्ट वगैरे भरपूर आहेत काय काय. हे बघा, असे कपडा पण आहेत, म्हणजे ज्याला शिवून ड्रेस करायचा आहे त्यांच्यासाठी पण हे पूर्ण ए टू खादीचं शर्ट मटेरियल दिसतंय सगळं. आपण जर काय असं शिवून जास्ती घालत नाही, रेडीमेडच घेतोय, त्याच्यामुळे आपल्याला काय कपड्याचं हे नाहीये.
घालायचं ना आपलं आपलं हे करून.
हे बघा, मी स्वतःला बघतोय blogging करताना आणि माझ्या पाठीमागे रुंजी पण गायब झाली. आले आले. हे बघा, सगळे शर्ट आहेत.
हम्म, भारी शर्ट आहे. क्या प्राइस है इसकी?
एक हजार रुपया पच्चीस टका जैसे।
एक हजार पासून सुरुवात आहे, दहा टक्के डिस्काउंट आहे म्हणते त्याच्यावर. आणि इकडे पण कुर्ते लावलेले आहेत हे सगळे ना. हे बघा हे सगळे कुर्ते. आता आम्ही आता आम्ही एका शॉपमध्ये आलो होतो, म्हणजे इथं ओरिजिनल ॲलोवेरा, म्हणजे कुठलाही रंग वगैरे मिक्स केलेला नाही.
आरामात घेशील एवढं करून टाक.
तर हे बघा त्याच्यामध्ये बिलकुल मिक्स नाही कुठला. जे ॲलोवेराचा गर काढला जातो तर ते डायरेक्ट याच्यामध्ये कलर वगैरे नॅचरल आहे. जे आपल्या ॲलोवेराच्या पत्त्यातून जे निघालेलं असतं ना तर ते डायरेक्ट यूज केलेलं आहे. आमचा कालच एक व्हिडिओ झाला म्हणजे ॲलोवेरावर. आणि हे बघा हे सगळे घरगुती प्रोडक्ट बनवलेले आहेत. तर हे बघा शंख, उजवी बाजू डावी बाजू याच्यामध्ये काहीतरी असतंय, पण असे भरपूर वेगवेगळे शंख आहेत. काही लोक म्हणतात मिळत नाही शंख, पण ऍक्च्युली हा बघा हा पण एक आहे वेगळा.
स्पेशली लक्ष्मी संघ जमुनी संघ जो होता है ना, स्पेशली सब लेफ्ट वाला एक राइट होता है, लेफ्ट ही राइट है।
हम्म
इस लक्ष्मी संघ के दुनिया में जितना सब सब लेफ्ट एक ही राइट है। लक्ष्मी संघ जो बोला जाता है सब लेफ्ट है।
हम्म सगळे लेफ्ट साइडचे शंख आहेत.
दस दस लिया
भेटतात शंख, पण एवढं खरं आहे, या व्हिडिओ खास त्यासाठी बनवलाय की शंख भेटत नाही म्हणतात, पण ऍक्च्युली ओरिजिनल शंख मिळतात मार्केटमध्ये.
मैंने मैंने मेरा पूछने का मतलब अलग है ना, बताइए मैं बता देंगे आपको। दस
हा शंख पण एक ठिकाणी बघितला होता मी,
हाँ इनको पहना तो ऐसे चलेगा, लेकिन दस लेता तो ग्यारह लेते नौ लेते, इसीलिए मैं बोलता था इसीलिए जी।
तिथंच माहीत झालं की शंख मिळत नाहीत म्हणून, पण आता हे मार्केटमध्ये पण मिळायला लागले शंख. क्या प्राइस है इसकी?
सब अलग अलग रेट का है सब।
इसकी क्या है इसकी है?
ये जैसे बारह सौ पचास का है, ये सत्ताईस सौ का है, ये दो हज़ार का है, ये पच्चीस सौ का है।
हाँ हाँ अच्छा,
राइट वाला ये आठ सौ पचास का है।
आठ सौ पचास वाला. हाँ
ये उल्टे ये जितना सब सब लेफ्ट आता है कि राइट आता है। जैसे भगवान जो विष्णु का बीबी होता है, कृष्ण की बीबी, इसीलिए उनको पूजा करे लक्ष्मी संघ बोलते हैं।
हम्म अच्छा
और जितना दुनिया में संघ सब लेफ्ट आता है, एक ही राइट आता है।
ओके. तर बघितलं शंख भरपूर वेगळे वेगळे, म्हणजे लेफ्ट साईडलाच होते सगळे, आणि एकच लक्ष्मी साडी जो वापरला जातो तो राईट साईडला होता, म्हणजे राईट साईडनं ओपन होत होता. तर असं शंख इथं काही लोक म्हणतात मिळत नाही आता शंख, पण ऍक्च्युली मिळतात, असं काही एवढंही नाहीये.
हे घरात लावण्यासाठी, घरात किंवा असं गॅलरीत लावतात ना एक एक वेगळे वेगळे, तर त्याच्यासाठी आहेत. आणि सगळे हातानं बनवलेले आहेत सगळे. या सेलमध्ये सगळ्यात जास्त काय बघायला भेटलं आम्हाला तर कपड्याचे दुकान, म्हणजे भरपूर वेगळे वेगळे कपड्याचे दुकान आहेत. म्हणजे लेडीजचं जास्ती सेक्शन असणार आहे त्याच्यामध्ये, पर्ससाठी, शूजसाठी, एव्हन कानातले वगैरे घालण्यासाठी भरपूर असं म्हणजे. आणि कपडे वेगळ्या वेगळ्या, पर्स पण आहेत. पर्स पर्स पर्स, ताई पर्स म्हणती,
ताई पर्स म्हणत नाही, ताई पर्सच म्हणते.
ताई ताई पर्सच म्हणती, पर्स नाही पर्सच म्हणती. तर बघ कसं दिसते लाईटच. गोलू महाराज तुझ्यासाठी एक स्पेशल गिफ्ट बघितलं. हे बघ ताई तुला हे गिफ्ट देणार आहे, पांडा तुझ्यासारखंच. ही वरची दिसते ना ती अन्वय आणि ही खाली तू गो गौरी, दोघी जण गोलू महाराज आणि एलियन दोघांसाठी. तर बघा हे पण छान छान आहेत सगळे.
सगळे पाचशेला आहे. ही सगळी बावली दोनशेला एक आहे.
पेपर मध्ये
हा
पेपरची
जरा
तर बघा हे दोनशे रुपयाला आहे. आणि ती समोरची लाईनची पेंटिंग दिसते ती तर अशी वेगळे वेगळे प्राइस आहे याचे. असे हे पेन ठेवायचं आहे ना, पेन ठेवायला वगैरे.
मोठा पण आहे, तीनशे रुपये मोठा पण आहे.
हा तर हे पेन ठेवायला कप वगैरे आहेत. आणि असं डिझाईन म्हणून छोटे छोटे हे केलेले आहेत.
ते मला पांडामध्ये
भारी आहेत सगळे, मस्त प्रोडक्ट आहेत आणि सगळे हातानं बनवलेले आहेत सगळे. हा बघा रुंजीसाठी स्पेशल झुमका घेतला. रुंजीला झुमके आवडतात म्हणून हे दोन्हीपैकी एक झुमका घ्यायचा चाललेला आहे. वेगळे वेगळे झुमके पण आहेत त्याचे. हे मगाशी आपण बनवून बनवायला टाकलं होतं ना नावाचे किचन आपले, हे सुधांशू आणि शरद असे दोन नावाचं बनवलंय. आणि त्याच्यासोबत हे सायकल पण घेतली आम्ही. किती रुपयाला?
पन्नास
हम्म, सायकल नाही घेतली. हा मस्त आहे, दोन्ही पण छान आहेत नाव, सुधांशू आणि Sharad. Bye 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 bye. आणि ताईनं घेतलेले दोन किचन, हे सगळं मातीत बनवलेलं आहे. आणि हे बघा महादेवाला पण आंघोळ घालायला चालू आहे. हा बघा मासा रुंजीला आवडलेला, पिवळा पिवळा <laughs> पिवळा मासा.
आणि आणू
तो बघ कासव बघ, कासवाचे पाय हालायला लागले. तर हलव जरा कासवाला हलव. तर बघा पाय हलतेत कासवाचे, मुंडकं हलते का?
ह्याच्यातला आम्ही एक गणपती घेतलाय घरी लावायला. तर कमेंट करून सांगा की कुठला गणपती घेतलाय. सांगणार नाही व्हिडिओमध्ये, फक्त तुम्ही कमेंट करून सांगा, मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन की मी कुठला गणपती घेतलाय आपण घरी लावण्यासाठी. तर असा सेल होता, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही सगळे दुकानं बघून झालेले आहेत. जवळजवळ दोनशे ते सव्वा दोनशे दुकानं आलेले आहेत, म्हणजे स्टॉल आलेले आहेत याच्यामध्ये. तर हे सगळे बघून झाले आणि भरपूर बऱ्यापैकी आम्ही खरेदी पण केलेली आहे. आणि हे सगळं खरेदी करून निघालोय आता आम्ही. सेल सगळा ऑलमोस्ट कव्हर करून आता निघालोय आम्ही घरी जायला. आणि काय वाटतं आहे, कसा वाटला आजचा?
मज्जा आली.
आज फुल मजा आली, भरपूर काय काय हे केली.
उसाचा रस प्यायचा का?
पाठीमागे दिसतंय हा मेन बोर्ड आहे, म्हणजे एंट्री जिथून होती तिथं. बघा शॉपिंग किती केली दाखव म्हणजे आता सगळ्याला.
अर्धी बॅग मध्ये आहे बघा इकडं.
हा, अर्धी बॅग मध्ये आणि अर्धी हातात शॉपिंग आहे. भरपूर शॉपिंग केलेली आहे आज. आणि आता निघालोय आम्ही. तर मित्रांनो आत्ताच आपण घरी वगैरे पोहोचलो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि हां, पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कारण की त्याच्यामध्ये आपण आठशे किलोमीटरची राईड केलेली आहे. म्हणजेच वडोदरा टू धाराशिव अशी आठशे किलोमीटरची राईड वन डे केलेली आहे. तर तो ब्लॉग नक्की बघा, कारण की त्याच्यामध्ये भरपूर काय काय नवीन नवीन तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो त्याच्यामुळे तो नक्कीच ब्लॉग बघा याच्या पुढचा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.